महापालिका आयुक्ताचा, महापालिका आयुक्ताचा, महापालिका उपायुक्ताचा, मनमानी कारभार करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा. आपण आज आंदोलन केलं, आपली भूमिका आज अतिरिक्त आयुक्तांना लेखी निवेदनाद्वारे आपण दिलेली आहे. आपण मागणी केल्या की ज्या अन्यायकारक बदल्या या महापालिकेच्या इतिहासात कधी झाल्या नव्हत्या, असल्या बदल्या ह्या आत्ताच्या आयुक्त शुभम गुप्ता आणि उपायुक्त वैभव साबळे आणि आरोग्य अधिकारी ताटे असतील, अनिल पाटील स्वच्छता निरीक्षक वरिष्ठ आणि बारगीर या सगळ्यांनी मिळून केलेली बदली ही आपल्याला मान्य नाही. मी त्यांना निवेदन दिलंय, निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलंय की उद्यापासून शनिवारपासून मूळ ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी काम करत होता उद्यापासून त्या ठिकाणीच तुम्ही कामाला जायचं. यांनी दिलेल्या आदेशाचं आपण पालन करायचं नाही. आणि जर उद्या किंवा सोमवारी यांनी आपल्या कर्मचाऱ्याला, एका माझ्या मायमाऊली बहिणींना, माझ्या समाज बांधवांना किंवा कर्मचारी बांधवांना जर महापालिका प्रशासनातल्या कुठल्या अधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर महापालिकेमध्ये कधी न घडलेला असा बे बेमुदत आपल्याला संप करावा लागेल, काम बंद करावं लागेल. यासाठी तुम्हाला मी सांगतो, यांचा कोण आदेश पाळायचा नाही. उद्यापासून तुम्ही जिथे काम करत होता तिथेच काम करायला जावा. कुठला सॅनिटरी इन्स्पेक्टर तुम्हाला प्रेशर देणार नाही, कुठला मुकादम तुम्हाला प्रेशर देणार नाही. आणि कोण प्रेशर दिलं तर लगेच निरोप द्या, दुसऱ्या दिवशी त्याचा बंदोबस्त केला जाईल. त्यामुळे कुणी काळजी करू नका. आज आपण ज्या पद्धतीने एकत्र झालोय तसं एकत्र राहूया आणि ताकदीने लढूया आणि आपण न्याय मिळवूया, एवढंच सांगतो, थांबतो. जय भीम, जय भारत.